विरोधकांचा विशेषतः काँग्रेस शरद पवार एन सी पी उद्धव ठाकरे शिवसेना यांचा संविधान बदलण्याचा जो खोडसाळ प्रकार आहे त्याचा मी निषेध करतो कुठल्याही परिस्थितीमध्ये या देशाचं संविधान बदललं जाणार नाही मोदीजींनी असं म्हटलेलं आहे की माझ्या देशाचा कारभार हा मनुस्मृतीच्या आधारावर नव्हे तर भूमस्मृतीच्या आधारावर चालेल साक्षात परभू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जन्म घेतला दुसरा तरी ते सुद्धा हे संविधान बदलू शकणार नाही आणि आमच्यासाठी संविधान हाच राष्ट्रग्रंथ आहे संविधान हीच गीत आहे संविधान हेच कुरण आहे संविधान हेच बायबल आहे इतका निसंदिग्धपणे निर्वाळा दिल्याबद्दल अशा पद्धतीचा अपप्रचार हा जो काँग्रेसकडून इतरांकडून केला जातो तो खोडसाळ आहे बिनबुडाचा आहे त्यांच्या पायाखलची वाळू घसरलेली आहे नरेंद्र मोदीजींचं सरकार तिसऱ्यांदा पुन्हा एकदा येणार आहे त्यांच्या पुढे नरेंद्र मोदींच्या समोर लढायला कोणतेही मुद्दे राहिलेले नाही आणि म्हणून जेव्हा तुम्ही जनतेला कन्व्हिन्स करू शकत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याची गोबेल स्मिती काँग्रेसने अवलंबलेली आहे आणि त्याच्यामुळे भ्रम निर्माण करण्याच्या लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण करण्याचा प्रयत्न ते करत आहे परंतु त्यांच्या प्रचाराला जनतेने बळी पडू नये असं माझं नम्र आव्हान आहे विरोधकांकडून काही जे भाजपचे उमेदवार आहेत त्यांचे ऑन रेकॉर्डवरचे व्हिडिओचे पुरावे दिले म्हणजे ज्याचा गोपीनाथ पंकजाताई मुंडे असतील त्याचं त्यांचं वक्तव्य आहे की आमची सत्ता आलं आम्हाला सत्ता आणायची संविधानामध्ये परिवर्तन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय नेता पंकजाताई मुंडे या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार आहेत त्यांनी संविधान बदलण्याचा कुठलाही शब्द उच्चारलेला नाही अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलेलं नाही त्यांच्याविषयी अपप्रचार निर्माण करण्याचा प्रयत्न विरोधकांकडून चालू आहे परंतु एखाद्या सामान्य कार्यकर्त्याकडून संविधानाच्या संदर्भामध्ये गैरसमजातून अशा पद्धतीचा उल्लेख झाला असेल तर ती भारतीय जनता पार्टीची भूमिका नाही देशाचे सर्वोच्च नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी वारंवार जाहीर व्यासपीठातून जर सांगितलं असेल की याच संवि बाबासाहेब आंबेडकरांनी गेलेल्या संविधानामुळे माझ्यासारखा चहा विकणारा सामान्य कार्यकर्ता देशाचा पंतप्रधान झालेला आहे आणि हेच आमच्यासाठी गीता पुराण बायबल आहे आणि हे आम्ही अजिबात बदलणार नाही हे सांगितल्यानंतर छोट्या कुठल्या तरी, तरी गैरसमजून निर्माण झालेल्या वक्तव्याचा लाभ घेण्याचा आणि लोकांमध्ये भीती निर्माण करण्याचा आणि देशाची लोकशाही धोक्यात आणण्याचा जो अपप्रचार चाललेला आहे तो मिशेदारी आहे ज्या पद्धतीने भाजपचा प्रचार चालू आहे त्याचाच एक भाग जे आहे त्याच्यावर कुठेतरी उल्लेख आहे असं की हिंदू राष्ट्र करायचा आम्हाला हा हा अपप्रचार आहे त्याला पत्रकारांनी सुद्धा बळी पडता कामाने हिंदू राष्ट्र ही संकल्पना ही भारतीय जनता पार्टीची नाही भारतीय जनता पार्टी महायुतीतल्या कोणत्याही घटक पक्षाची ती अजिबात नाही या देशाचा कारभार बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानानुसार चालेल आणि स्वातंत्र्य समता बंधुत्व याच्या आधारावरच चालेल त्या ठिकाणी विविधतेमध्ये एकता हे आपल्या देशाचं वैशिष्ट्य आहे त्यामुळे हिंदू संकल्पना अशा पद्धतीचे बोर्ड ज्यांनी कुणी लावले असेल त्याचा भारतीय जनता पार्टीशी काहीही संबंध नाही